इयत्ता सहावी, पाठ क्रमांक पाच, सुगरणीचे घरटे.
अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. पिल निजले खोप्यात जसा झुलता बंगला.
इयत्ता सहावी, पाठ क्रमांक पाच, सुगरणीचे घरटे. हा पाठ आम्ही नाट्यसोबत सादर करत आहोत. नाटक नाटक नाटक.
मी आहे अतुल.
मी आहे सिमरन.
मी आहे नैना.
मी आहे जॉन.
मी आहे गुरुजी.
शाळेच्या परिसराजवळील दृश्य, निंबांचे झाड. शाळेच्या परिसराजवळील दृश्य, निंबांचे झाड.
सुगरण पक्षीच्या हालचाली खर मनमोहन टाकतात. कुठे काही नाही, गडबड नाही. तसेच सुगरण पक्षीचा सफाईदारपणा, नीटनेटकेपणा मला खूप आवडतो.
मला तर सुगरण पक्ष्याची कशाळू वृत्ती भावून जाते.
किती मेहनती आहे हा पक्षी. आपल्या सुगरणीसाठी व पिलांसाठी एवढे सुरेख घरटे बांधतो, त्यासाठी अपार मेहनत घेते. खरंच खूपच व कुटुंबवत्सल पक्षी आहे.
मुले घरटे पाहत असताना गुरुजी येतात.
मुलांनो, सुगरण पक्षी नीट नेटके आणि मजबूत घरटे बांधते. गाव त्याचा बारीक पण चिवट काड्या करते आणि आपल्या चोचीनं व सुबक व भारी घरटे बांधते. अशी सुबक आकार आणि सुरेख व घरटे बांधते. रहीन ती पसंत करते. निंबाच्या झाडावर येतील त्यांच्या कल्पना त्यांचे निरीक्षण करते.
बऱ्याच दिवसांनी पुन्हा मुले निंबाच्या झाडाजवळ येतात. झाडाच्या फांदीवर सुगरण पक्ष्यांचे घरट्याचे निरीक्षण करताना.
सुगरण पक्षी किती आकारबद्ध घरटे बांधतो, तेही चोचीने. आपल्याला असे घरटे तयार करता येईल. किती कसबी विणकर आहे हा पक्षी.
मला तर सुगरण पक्ष्याचे घरटे खूप आवडले.
पिल निजले खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामधी जीव जीव झाडाले टांगला. अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला. देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. खोपाईन लाईनला जसा गिलक्याचा कोसा. खोपाईन लाईनला जसा गिलक्याचा कोसा. पाखराची कारागिरी, पाखराची कारागिरी जरा देखा रे मानसा.
आम्ही सादर केलेले नाटक तुम्हाला कसं वाटले?
खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला.